नमस्कार मंडळी, हळद रुसली कुंकू हसलं या भागामध्ये आपण पुढील पाहणार आहोत. तर कृष्णा आणि दुष्यंतच्या लग्नाची सुपारी फुटण्या अगोदर मानपानाची चर्चा चालू असते. तर तेवढ्यात कृष्णा म्हणते की माझ्या काही अटी आहेत, त्या तुम्हाला मान्य असतील तर सांगा, तरच मी या लग्नाला तयार होईन. पण त्या अगोदर कृष्णाने दुष्यंतला एकांतात बोलवून तिने सगळ्या तिच्या अटी सांगितलेल्या असतात. तर त्या दुष्यंतने काहीही पुढचा मागचा विचार न करता सगळ्या अटी तिच्या मान्य केलेल्या असतात. तर त्याच अटी ती घरच्यांनासुद्धा सांगते, तर त्यासुद्धा अटी सगळ्यांना मान्य होतात आणि लग्नाची सुपारी फुटते. आणि लग्नाची सुपारी फुटल्यानंतर जबरदस्त असा आपल्याला प्रोमो पुढे बघायला भेटणार आहे. मेहंदीचा कार्यक्रम चालू असतो आणि कृष्णाला मेहंदी हाताला लावत असते. तर एक मुलगी येऊन तिला म्हणते की बंकर काकाची म्हैस अडलेली आहे. तर ती विचार करते माझ्या हाताला तर मेहंदी लागलेली आहे आणि मी कशी जाऊ. तरी पण ती विचार करून पुढे जाते आणि ती बंकर काकाच्या घरी गेल्यावरती तिथे दोन गुंड तिला किडनॅप करतात. ती वाचवा म्हणून असा धावा करत असते मदतीचा. तर तिथे दुष्यंत येतो आणि दुष्यंत आलेला पाहून जयकांत चळबळल्यागत करतो. दुष्यंतच्या हाती न लागता तिथून त्याने पळ काढला आणि कृष्णाला किती आधार वाटतो दुष्यंत तिथे आल्यामुळे आणि ते त्याला घट्ट मिठी मारत असते आणि त्याच्या हाताची मेहंदी त्याच्या हाताला लागली. दुष्यंत म्हणतो काळजी करू नको, मी आहे ना, असं सांगत तिला तिला आधार देत असतो.